भारत माता की
बोला बोला जय जय हनुमान हे दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया ए बालपणी गेलासी तू सूर्याला धराया
एक मुखान बोला बो.
तू वाजविला डंग जय जय हनुमान हार तुला नवरत्नांचा जानकी
पटापटा वादे आई अंबेचा जोग वादे ग जोग वादे आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती
आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती.
आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती
आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती.
पायऱ्यावरी लावली आता कापुराच्या ज्योती आता जोग वादे हे दे बाई दे जोग वादे आई अंबेचा आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा
आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये जुबा.
आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा
आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये जुबा.
आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ त्यातला ग मोती आहे लाखात एक आता जोग वादे दे बाई दे जोग वादे आई अंबेचा जोग वादे ग धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भारत माता की जय हिंदू धर्म की जय गो माता की जय.
शिवबाने सांगावा धाडलाय रे वेळ पडली तर मारायचं रे धर्मासाठी झुंजायचं रे
वेळ पडली तर मारायचं रे धर्मासाठी झुंजायचं रे.
देशासाठी जगायचं रे बेमान कुणी व्हायचं नाही
बेमान कुणी व्हायचं नाही.
आपलं इमान सोडायचं नाही
आपलं इमान सोडायचं नाही.
एका दिलान नांदायचं रे धर्मासाठी झुंजायचं रे
एका दिलानं नांदायचं रे
देशासाठी जगायचं रे. शिवबान सांगावा धाडलाय रे. वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे. तोरणा घेऊन राजान तोरण बांध राज्याच साठी जगायचं रे. शिवबान सांगावा धाडलाय रे. वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे. वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
ए शिवाजी राजान देवीला बोकडाचं निवद रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
टाकली र. देवीला गौरा निवदर, धर्मासाठी झुंजायचं र.
शिवबाबा जन्मला
शिवबाबा जन्मला रे, शिवबाबा जन्मला.
शेजारच्या माळ्याला
शेजारच्या माळ्याला
निरोप धाडीला
निरोप धारीला.
चला यो गलबला शिवबाबा जन्मला रे शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी
महापराक्रमी परम प्रतापी
एक ही शंभू राजा था
एक ही शंभू राजा था.
तेज पुंज तेजस्वी आखे.
बूटी मिले ना हनुमान के बिना.
दुनिया चले ना श्री राम के बिना.
दुनिया चले ना श्री राम के बिना.
राम जी चले ना हनुमान के बिना.
राम जी चले ना हनुमान के बिना.
जब से मैंने रामायण पढ़ ली है,
जब से मैंने रामायण पढ़ ली है,
मैंने एक बात समझ ली है.
मैंने एक बात समझ ली है.
रावण मरे ना श्री राम के बिना.
रावण मरे न श्री राम के बिना.
लंका जले ना हनुमान के बिना.
लंका जले न हनुमान के बिना.
दुनिया चले ना श्री राम के बिना.
दुनिया चले न श्री राम के बिना.
राम जी चले ना हनुमान के बिना.
राम जी चले न हनुमान.
चरणों में बैठे हैं हनुमान जी.
तानाजी तो वीरच मोठा. गोड नाही पाणीच पिणार चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार. शिवरायांच्या आशीर्वादे. पुढे पुढे आम्हीच जाणार चाकर शिवबाच होणार.
पुढे पुढे आम्हीच जाणार चाकर शुभाच होणार.
हे मोर मोर आम्हीच जाणार चाकर आई तुझा भवानी माते की अंबा माता की
जय. जय.
पवनपुत्र हनुमान की.
शौर्य नदीला पूर येता पाणी आलं गळ्या. शौर्य नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला. ताराराणींचे नाव घेता औरंग्या पळाला.
तारा राणींचे नाव घेता औरंग्या पळाला.
शौर्य नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शौर्य नदीला पूर येता पाणी आलं
पळाला पळाला.
जो संभळाला.
आली गोंधळाला ताशा वाजव संबळाला.
आली गोंधळाला ताशा वाजो संभळाला.
आली गोंधळाला ताशा वाजव संबळाला.
हलगीवाल्या दादा हलगी वाजीव जोरात.
हलगी वाल्या दादा हलगी वाजीव जोरात.
हलगीवाल्या दादा हलगी वाजीव जोरात.
हलगी वाल्या दादा हलगी वाजीव जोरात.
वाजीव जोरात अंबालिया दारात.
वाजव जोरात अंबालिया दारात.
वाजीव जोरात अंबालिया दारात.
चला चला पट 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 पट.
वाजव जोरात.
वाजीव जोरात अंबालिया दारात.
वाजव जोरात अंबालिया दारात.
ए गोटू ये की पुढं.
वाजीव जोरात आली या दारात
वाजीव जोरात
अंबालिया दारात जोरात अंबालिया दारात
वाजव जोरात अंबालिया दारात
दमडीवाल्या दादा दमडी वाजीव जोरात
दमडीवाल्या दादा दमडी वाजीव जोरात
दिमडीवाल्या दादा दिमडी वाजीव जोरात
दिमडीवाल्या दादा दिमडी वाजीव जोरात
वाजीव जोरात अंबालिया दारात
वाजीव जोरात अंबालिया दारात
वाजीव जोरात अंबालिया दारात
वाजीव जोरात अंबालिया दारात
आई गांबाबाई आज आली गोंधळाला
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 आली गोंधळाला ताशा वाजो सांभाळाला
आली गोंधळाला वाजवा संभळाला
आली गोंधळाला ताशा वाजो सांभाळाला
आली गोंधळाला ताशा वाजवा संभळाला छत्रपती शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती.
पुण्यश्लोक.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाता तुझ ऐसे नाही चारी संभे परंतु न बोलवे काही साही विवाह करता पडलो प्रवाही ते लागे पाऊस लवलाई जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी प्रसन्न प्रसन्न होती निंदाशा क्लेशापासून सोडी सोडी मोपाशा अंबे वाचून कोण पूर्वेलाशा नरहरतले पदमंगलेशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी गाणी लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे तेने आलिंगन आनंद पूजन भावे वाणी मयम्मा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री तुळजा भवानी व काशीचा श्री विश्वेश्वर कैसे
शिवरायांचे कैसे बोलणे
शिवरायांचे कैसे चालले
शिवरायांचे कैसे चालणे
शिवरायांची सलगी देणे
शिवरायांची सलगी देणे
कैसे असे सकल सुखाचा केला त्याग
सकल सुखाचा केला त्याग.
म्हणून साधी.